बघण्यामध्ये बिझी आहे, मला माहिती आहे, फक्त 2च मिनिटं सगळ्यांची घेणार आहे. खूप कौतुक आहे सगळ्याच बालकलाकारांचं की तुम्ही इतकी छान छान पेंटिंग्स करता, इतकी छान छान स्ट्रोक्स होऊ शकता. आम्ही जेव्हा म्हणजे सगळ्यांना नाही, माझ्यामध्ये घरात कारण काही खरे सगळे चांगले आर्टिस्ट आहेत, पण आम्ही तुमच्या वयाचे असताना ना तो कॅनव्हास कसा पकडायचा की असा पकडायचा आणि ब्रश कसा पकडायचा याच्यावर खूप फटके खाल्ले. म्हणजे तुम्ही खरंच खूप छान, खूप छान कलाकार आहात. ज्या पद्धतीने रंगसंगती करता, ज्या पद्धतीने तुमचे कलर्स आहेत, तुम्हाला जे थॉट्स स्वतःचे पेंटिंग मध्ये तुम्ही दाखवता, खूपच छान आहे. आणि तुमच्या बरोबरीने तुमच्या सगळ्या पालकांचं आणि शिक्षकांचं मी खूप कौतुक करते. I really thank all the parents की तुम्ही इतकं छान प्रोत्साहन देता. पहिला काय असायचं माहितीये का की पेंटिंग करणं आणि हे भिकेचे डोहाळे असं आमच्याकडे कोकणात म्हटलं जायचं. काहीच काम नाही तर पेंटिंग आपण नुसती चित्र रेखाटत बसतो. पण आता असं नाही हा. आता प्रत्येक पेंटिंगची किंमत, ते केलेली कलाकृती इतकी महत्वाची आहे. आणि यातनं पालकांनी, पॅरेंट्सनी पण हे लक्षात घ्या, ज्यांना मराठी कळते, ज्यांना हिंदी कळते, वाटल्यास मी हिंदीमध्येही सांगेन की मुलं जे विचार करतात त्याचा आरसा तुम्हाला ते रेखाटून दाखवतात. So it is so easy to know what your kid is thinking about. पहिलं असं नसायचं, फार इझी नव्हतं हे, पण आतासाठी to be an artist is very big and very good career. त्यामुळे लहान लहान मुलांना मी आधी कॉंग्रॅच्युलेट करेन की it is good you have an artist within yourself. तुमच्यामधला जो कलाकार आहे तो बाहेर काढून तुम्ही छान मस्त चित्र रंगवता. म्हणजे आपलं जे ओरिजिनल घरातलं आणि शाळेतलं वातावरण असतं त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही हे नवीन नवीन चित्र जेव्हा रंगवता ना, त्या रंगांमध्ये तुम्ही खूप छान आनंद घेता आणि असाच आनंद घेत राहा. खूप मोठे आर्टिस्ट व्हा तुम्ही, खूप मोठे आर्टिस्ट लवकर व्हाल आणि लवकरच व्हा, नाही तर मी लवकर म्हातारी होणार, कळलं का? त्यामुळे तुमच्या प्रत्येकाच्या पहिल्या पेंटिंग एक्झिबिशनला मला बोलवायला विसरायचं नाही. मी आवडीने येणार आणि मला आठवण करून द्यायची हा की त्यावेळी तुम्ही आला होता पेंटिंग बघायला, हो ना? सगळ्या बालकलाकारांना हो ना? You promise me? Yes. आणि ते पण नेहरू सेंटरला करायचं. This is honour. This is a big honour to be that your painting is placed in Nehru Centre. त्या नेहरू सेंटरला येण्याची आम्ही स्वप्न बघायचो, कारण it is not that easy to be here. आणि इथे एवढी छान अपॉर्च्युनिटी तुम्हाला दिलेली आहे.
म्हणजे मी त्यांचंही कौतुक करते की आवडीने ती सगळ्या मुलांची पेंटिंग बघतात, त्यांना निवडून पेंटिंग आणलेली आहे. So it is really good honour that your child has got and you all have got. They can display the paintings in Nehru Center. This is very honoring place. त्यामुळे पुढचं एक्झिबिशन फक्त दोन पेंटिंगचं नसलं पाहिजे. पुढचं एक्झिबिशन प्रत्येकाचं, the whole gallery should be colored with a single artist. I would love to visit that. All the best for all your future.
नमस्कार, मी चित्रकार Santosh Pednekar, Assistant Director, Nehru Centre Art Gallery. आज आपला हा 31वा बाल दिनानिमित्त बाल दिशा हा आम्ही दरवर्षी घेणार आहे. बाल चित्रकारांसाठी हा कार्यक्रम आम्ही प्रदर्शन भरवलेलं आहे. यामध्ये कमीत कमी 100हून अधिक बालचित्रकारांची ॲप्लिकेशन आली होती आणि त्यातून 34 निवडक चित्र बालांचं कलाकारांचं आम्ही प्रत्येकी 2 चित्र अशी चित्र आम्ही इथे प्रदर्शन भरवलेलं आहे. प्रत्येक बालकलाकाराचं जे काम आहे इतकं उत्कृष्ट दर्जाचं आहे की आम्हाला ते निवड करताना इतकी हे झाली तारांबळ की कोणाचं चित्र त्यात नाही म्हणायचं आणि कोणाचं सिलेक्ट करायचं. तर अशी उत्कृष्ट चित्र आज या AC गॅलरीमध्ये नेहरू सेंटरच्या तुम्हाला पाहायला मिळतील. 11 तारखेपासून 17 नोव्हेंबरपर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ते खुलं राहील सगळ्या प्रेक्षकांसाठी. तर ह्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही आवश्यक भेट.
नमस्कार, मी आर्ट क्रिएशन उरण अकॅडमीतर्फे आलेलो आहोत. आमचं ह्या अकॅडमीतर्फे सिलेक्शन झालेलं आहे नेहरू आर्ट गॅलरीमध्ये, तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि पहिल्यांदाच आम्ही अशा इतक्या मोठ्या एक्झिबिशनसाठी सिलेक्शन झालेलं आहे. त्यासाठी आर्ट क्रिएशन उरण अकॅडमीचा आभार व्यक्त करते आणि खूप खूप छान चित्र, सर्वच मुलांची खूप चित्र छान आहेत आणि माझ्या मुलांनी देखील हे दोन चित्र इथे लावलेली आहेत त्याची धन्यवाद.
माझं नाव मयंक राकेश म्हात्रे. मी सेंट मेरीज कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये इयत्ता 8वी शिकत आहे. मी आर्ट क्रिएशनमध्ये एक गेल्या वर्षापासून शिकत आहे. माझं निवडणूक इथे नेहरू सायन्स आर्ट गॅलरीमध्ये झालेलं आहे. इथे 11 ते 17 नोव्हेंबरमध्ये माझे 2 पेंटिंगचं प्रदर्शन आहे. इथे मला आता खूप अभिनंदन होते की मी इथे सिलेक्ट झालो. त्यासाठी तुम्ही इथे या.